तर welcome to my new blog. तर गाईज, jay bhim सगळ्यांना. आजची रेसिपी आहे अळूच्या पानांची वडे. तर त्या वड्या आपण बनवणार आहेत अळूच्या पानांची. तर ते कसे बनवते मी ते तुम्हाला दाखवणार आहे, काय काय लागणार ते पण सांगणार आहे गाईज. तर ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल मी आशा करते आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. चला तर बनवूया आपण. तर हे बघा, पहिल्यांदा आपण हे देठ कट करून घेऊ, असे कट करून घ्यायचे. आता पुढची प्रोसिजर दाखवते मी तुम्हाला. हे आपण शिरा आहे ना, हे कट करून घेणार आहोत. अळूचे पानं जास्त पाण्यामध्ये वॉश करून घ्यायचे, जेणेकरून त्याची माती निघून जाते.
हे बघा, आम्ही पान धुतले. हे बघा, हे बघा कशी त्याला धूळ लागली असती याच्यामध्ये. हे बघा, हा मातीची धूळ लागली असती.
मातीची हे असं सगळं बॅग वॉश केलेली आहे. हे बघा, पानं वॉश केलेली आहे. एक एक करून असं पुसून घ्यायची पानं. हे बघा, मस्तपैकी असे पुसवून घ्यायचे आणि पुढची प्रोसिजर मी दाखवते तुम्हाला.
अशी सगळे पुसायची.
तर हे बघा गाईज, याला आपण आहे ना असं लाटण्याने मॅश करून घेऊ, म्हणजे या आपल्या काड्या असतात त्या नरम होऊन जातात.
बघितला दिसून
हे बघा, पीठ लावायला आपल्याला काही हे नाही होत, अडचण नाही येत. हे बघा, तर आपण हे सगळे पानं पण असेच करून घेऊया गाई आणि पुढची स्टेप मी सांगते लगेच तुम्हाला.
काय नाही होत. हा.
तर हे बघा गाईज, आपले पानं मस्त हे करून झालेले आहेत. बघा, लाटण्याने मी सगळे पानं करून झालेले आहे. आता बघू पुढची प्रोसिजर. तर हे बघा, इथं मी चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे. चिंचा होत्या माझ्याजवळ, ते पाणी उकळून त्या पाण्यामध्ये चिंच टाकून हे पाणी मी बनवून घेतलंय मॅश करून. आणि हा आपला इथं गूळ आहे, आपण हा गूळ याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, ॲड करून घ्यायचा आहे गूळ. हा आता याच्यामध्ये भिजून आपलं मस्तपैकी मॅश होऊन जाणार.
दादा.
तर आपण घेऊया आता इथं बेसन पीठ अंदाजानुसार.
नमस्ते. मी काय म्हणतो, तुमचं रूम कुठलं खाली आहे का?
हे बघा, आपल्याला जेवढं लागल अंदाजानुसार आपण हे पीठ घेऊ शकतो, कारण मी प्रत्येक वेळेस माझा अंदाजच घेते, मला अंदाज येतो बरोबर.
पीठ. की किती घ्यायचं आणि किती नाही ना, म्हणजे तुला अंदाज येतो किती घ्यायचं किती नाही.
तर हे बघा, इथं आपण एवढं बेसन घेतलेलं आहे पाव किलोच्या वरती. इथं आपण टाकणार आहे कॉर्नफ्लॉवर 2 चम्मच.
आणि आपल्या इथं झटपट मस्त एकदम काय आळूवडी बनत आहे गाईस. आणि तुम्ही पण अशी रेसिपी घरी बनवू शकता, बघू शकता तुम्ही मस्तपैकी. पण काय माहिती का, आळूवडी बनवताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवत जा की आळूवडीमध्ये चिंचाचं पाणी नक्की टाकत जा. त्याचं कारण तुम्हाला माहिती असेल नाही माहिती असेल तरी सांगतो. त्याचं कारण असं आहे की गळ्यामध्ये खवखव होतं ना बाय, हो होतं गाईस. तर तुम्ही त्याचे काळजी घ्या. आणि अशा प्रकारे आपण टाकलेलं बेसन, बेसनमध्ये टाकलेले मीठ, मिठामध्ये टाकलेले लाल मिरची पावडर आहे ना हो.
आणि गाईस, लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ आणि बेसनमध्ये टाकलं आहे. आणि तिची मम्मीने ते वाटलं होतं ते पण याच्यात टाकलं आहे.
हे बघा, एक पान झालंय लावून आपलं. आता आपण दुसरं पान घेऊया. असं त्या साईडने लावायचंय गाईस.
परत एक छोटा आपण इकडे ठेवूया असं मध्ये. याला पण आपण लावून घेऊया गाईज. हे बघा, याला पण आपण लावून घेतलेलं आहे. आणि याला आता आपण आहे ना बंद करूया. हे बघा, आपण असं मोडून घेऊया पूर्ण पान, आणि जेणेकरून आपलं पान ओपन होणार नाही म्हणून. आणि हे बघा, असं फोल्ड करत जायचं. आता दुसरे पण पान आपण असेच फोल्ड करून तुम्हाला भेटूया.
गाईस, ते बघा मम्मी कसं केले. आणि
हे बघा गाईज, आपण घेतली जाळी. इथं इडलीचं भांडं ठेवलंय, पाणी आपलं तापून झालेलं आहे. आणि या डिशला आपण लावूया ऑइल.
तेल, Oil oil.
चांगलं लावायचं, कंजूसी करायची नाही गाईज.
<laughs>
आणि हे जे आपले बनवून झालेले इथे असं ठेवून द्यायचं, परत दुसरं पण ठेवायचं आणि याला ठेवायचं गर्मा गर्मा पाणी के ऊपर और इडली के बर्तन में.
ते हा त्याच्यात टाकायचं.
हे बघा गाईज, मस्तपैकी असं ठेवून द्यायचं, 15 मिनिटं होऊ द्यायचं. इथं आपण मध्यम आचेवर ठेवणार आहेत गाईज. आणि मस्तपैकी झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा गाईज, आपल्या आळूवड्या शिजवल्या आहे, इथं शिजून झालेले आहे, थंड पण झालेले आहे आणि कट करून घेतलेले आहे. बघा, आता तळायची प्रोसिजर करताना दाखवते तुम्हाला. हे बघा गाईज, आपलं तेल पण तापून झालेलं आहे. आता वडी आपण टाकून बघूया.
मस्त कुरकुरीत आवाज येते.
थोडं थोडं आवाज म्हणतात त्याला.
कुरकुरीत कुरकुरीत पण बघता छोटे पोरी, छोटा पिल्लू, छोटा पिल्लू कुरकुरीत पण म्हणजे.
हे बघा, मस्त कुरकुरीत तयार झालेले आहे मस्तपैकी. आणि हे बघा, इथे पण तळायचं काम चालू आहे आणि इथे थोडंसं बाकी आहे. आणि इथे आपली कुरकुरीत मस्त. याच्यात काय टाकलं बा? सफेद तीळ ना?
सगळं टाक.
सफेद तीळ.
आता सोनू आपला टेस्ट करून दाखवणार आहे गाईज. चला चला.
माझं दात दुखते.
खा.
इकडे.
इकडे बघ, मोबाईल कडे बघ.
मस्त कुरकुरीत, एक नंबर. गाईस,
कशी झाली?
खायच्या कुरकुरीत तुम्हाला आवडते असेल, हे बघा.
दाखव एकदा. बोल.
तर गाईस, ममची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you mummy, तुम्ही मला आळूवडी बनवून दिली. खूप छान झाली.
welcome बेटा. भेटूया अशाच नेक्स्ट रेसिपीमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.
jay bhim, जय संविधान, जय हिंद, जय महाराष्ट्र. Bye bye.